श्रीमद भागवत कथा कोणी कोणाला सांगितलं?
श्री शुकदेवांनी राजा परीक्षित.
तुम्ही तर सांगणार, तुम्ही माझ्याच पक्षाचे आहात. सांगितलं अगदी कल्याणीताईंनी, शुकाचार्यांनी राजा परीक्षितीला श्रीमद भागवत कथा सांगितली. काय होता कथेचा सिद्धांत? सिद्धांत आहे अण्णा, प्रभू विन कोण कुणाचा वाली, माणिक प्रभू म्हणे मातेच्या उदरी, नवमासत्वा रक्षण केले, प्रभू विन कोण कुणाचा वाली. ज्यावेळेस राजा परीक्षित आईच्या उदरामध्ये होता, त्याचं रक्षण कोणी केलं बुवा? कोणी केलं? बोला ना. देवाने केलं का नाही ताई? देवाने केलं. मग आपण आपल्या आईच्या उदरामध्ये होतो, आपलं रक्षण कोणी केलं? देवाने केलं. मान्य मान्य मान्य. मग आपण आहोत राजा परीक्षिती. ऐकताय ना तुम्ही, मला भाव सांगायचा. आपण आहोत राजा परीक्षिती. आता खरीच गरज आहे शुकाचार्यांची. मग ते भेटतील कुठे? मिले कोई, मिले कोई ऐसा संत फकीर, पहुंचा दे भवदरिया के तीर, पहुंचा दे भवदरिया के तीर, पहुंचा दे भवदरिया के तीर,
भवदरिया के तीर पहुंचा दे, भवदरिया के तीर, बहु दरिया के तीर।
वाह वाह वाह. मिले कोई ऐसा संत फकीर, पहुंचा दे भवदरिया के तीर.